बोला सगळे आता खाली बसून या. खट्टा आणि काटा कुस्ती लागलेली नोंद घ्या. आदर्श गमरे आपल्या वजनी गटामध्ये स्पर्धेत आणि आपल्या वजनी गटामध्ये त्यांना दहशत तयार केलेली आहे. आणि हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा आता चालूला साई स्पोर्ट अथॉरिटीला त्याचा सिलेक्शन झालेला आहे. असा गरीब गरीब पोरगा लढतो शास्त्रीयाचा पट्टा लागलेला आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकलेला गमरेनं. पंच सतर्क आहेत. किसन दादा जरा हात वरती करा. या रहिमतपूरचं नाव त्यांनी देखील खऱ्या अर्थानं गाजवलेलं असे महान मल्ल किसन दादा कुस्तीला पंच लाभलेले आहेत. शंभर रुपये इनाम सर्वेश कदम आला का? आयुष चव्हाण, कार्तिक शिंदे, श्रीधर भोसले, वरद पवार, देवराज आला का? देवराज बुदावले, विघ्नेश भोसले. चला आता कपडे गाडा. आता पुढचे पलवार वारंवार सूचना देतो. शंभर रुपये इनामाचे सगळे चला. आयुष आयुष चव्हाण आला का? पिंपरीचा आयुष चव्हाण आला का? आता पंच द्या. ओ आंगडी आणि पंचाचा निर्णय अखेरचा. शबास. हो हो हो. सर्वे चव्हाण का? सर्वे चव्हाण कुठं आहे? सर्वे चव्हाण राऊंड लय मोठा आहे. चला आता तीनशे रुपये इनामाची कुस्ती आहे ती नोंद घ्या.